मित्रांनो नमस्कार, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो वीस शेळ्या आणि दोन बोकडसाठी योजना सुरू झालेली आहे. या योजनेतून तुम्हाला अनुदान मिळणार आहे. अनुदान किती मिळणार आहे, त्याचबरोबर योजनेचा लाभ कोणाला आणि कसा घेता येणार आहे, जी आर सोबत ही सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो वीस शेळ्या दोन बोकड गट वाटप योजनेसाठीचं जे काही निवड निकष आहेत हे कसे असेल हे देखील महत्त्वाचं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आहे. संपूर्ण माहिती अनुदानासोबत, अर्जासोबत आणि अर्ज कधी सुरू होतील, योजना कधी राबवली जाईल, संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर लाभार्थ्यांकडे चारा उत्पादनासाठी स्वतःची पुरेशी जमीन उपलब्ध असणं फार गरजेचं आहे. लाभार्थ्यांकडे शेळ्यांचा वाडा बांधण्यासाठी व मोकळी जागा मिळून अशी एकूण दोन हजार चौरस फूट स्वतःची जागा असणं आवश्यक आहे. लाभार्थ्यांकडे शेळी पालनाचे प्रशिक्षण घेणे या ठिकाणी बंधनकारक असणार आहे. त्याचबरोबर शासन स्तरावरून वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार छोटे कुटुंब संकल्पना अल अवलंबिणारे कुटुंब देखील या ठिकाणी पात्र राहणार आहे. तसेच शेळीपालन व्यवसाय करीत असलेले व निकाशात बसणाऱ्या लाभार्थ्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. लाभार्थ्याला शेळी पालनाची आवड असणं देखील या ठिकाणी आवश्यक आहे. सदर योजनेअंतर्गत तीन टक्के विकलांग तसेच तीस टक्के महिला लाभार्थ्यांना लाभ देण्याचे या ठिकाणी प्रस्तावित आहे. तसंच या ठिकाणी मराठवाडा पॅकेज अंतर्गत प्रस्तावित दोन देशी संकरित गाई म्हशीच गट वाटप योजनेत लाभ घेतलेल्या लाभार्थी प्रस्तुत योजनेअंतर्गत लाभास पात्र राहणार नाही, हे देखील या ठिकाणी महत्त्वाचं आहे. मित्रांनो या ठिकाणी शासन निर्णय पाहू शकता, वीस शेळ्या दोन बोकड अशा योजनेचा या ठिकाणी तपशील देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी प्रति शेळी सहा हजार अशा वीस शेळ्यांसाठी एक लाख वीस हजार, बोकड खरेदीसाठी दोन बोकड प्रति बोकड या ठिकाणी सात हजार असे चौदा हजार, शेळ्यांचा वाडा चारशे पन्नास चौरस मीटर जे काही फूट आहे या ठिकाणी दोनशे बारा रुपये प्रति चौरस फूट यासाठी एकूण पंच्याण्णव हजार चारशे असे दोन लाख एकोणतीस हजार चारशे इतकं या ठिकाणी खर्च आहे. आणि त्यात अनुदान किती आहे, गटाचे स्वरूप वीस शेळ्या दोन बोकड, त्याचनंतर एकूण खर्च दोन लाख एकोणतीस हजार चारशे आणि पन्नास टक्के अनुदान यामध्ये रक्कम मिळते. शासनाकडून अनुदान म्हणून ही एक लाख चौदा हजार सातशे रुपये अशा पद्धतीची योजना आहे. आता ही योजना कशी राबवली जाणार आहे, कोणत्या जिल्ह्यात राबवली जाणार आहे, संपूर्ण माहिती पाहूया. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यात वीस शेळ्या दोन बोकड या योजनेसाठी या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. शासन निर्णय सत्तावीस जून रोजी हा निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो या योजनेअंतर्गत तुम्हाला माहितीच आहे वीस शेळ्या दोन बोकडसाठी योजना राबवली जात आहे. ही योजनेचं जे काही पन्नास टक्के अनुदान आहे हे देखील माहीतच आहे. परंतु आता हे अनुदान कसं मिळणार आहे, तर पहिल्या वर्षी सहा महिन्यात पंचवीस टक्के आणि उर्वरित पंचवीस टक्के अनुदान दुसऱ्या सहा महिन्यामध्ये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. हे देखील या ठिकाणी महत्त्वाचं आहे. तर आता ही योजना जी आहे यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. ही योजना आता एकूण जालना जिल्ह्यामध्ये एक हजार लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. यापैकी आता किती देण्यात आलेलं आहे, तर चारशे एकोणपन्नास लाभार्थ्यांना या ठिकाणी लाभ देण्यात आला आहे. उर्वरित पाचशे एकावन्न लाभार्थ्यांना अद्याप लाभ मिळाला नाही, तर त्यांच्यासाठी आता ही योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस व पंचवीस सव्वीस या कालावधीत योजनेचा मूळ एक हजार गट वाटपाच्या लक्ष्यांकाच्या मर्यादेत राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण शासन निर्णय पाहू शकता. तर आता या ठिकाणी पाहायला गेलं तर मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यात वीस शेळ्या प्लस दोन बोकड असा शेळी गट पन्नास टक्के बँक अँड अनुदानावर या ठिकाणी वाटपास शासनाने चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस या वर्षासाठी हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. हा जी आर तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. मित्रांनो, या योजनेचे अर्ज सुरू होतील तेव्हा तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल. ही योजना अनेक जिल्ह्यांमध्ये देखील राबवली जाते, जसे छत्रपती संभाजीनगर असेल, त्याचनंतर उस्मानाबाद असेल, या जिल्ह्यांमध्ये देखील राबवली जाते. या योजनेचे शासन निर्णय तुम्ही अधिकृत शासनाच्या वेबसाईटवरती देखील पाहू शकता. याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. अशाच कामाच्या अपडेटसाठी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.